आज आपल्या इथे सभा होत असताना आता प्रत्येकाने आपापल्या प्रमाणे सांगितलेलं आपल्याला की नेमकं आपलं विजन काय आहे. म्हणजे काळजी करायचं कारण नाही आहे. अजून आपल्याकडे चार वर्ष मी आमदार आणि मंत्री आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे असं कोणी समजू नये की आम्हीच फक्त आभाळाला हात लावलेले आहेत. आम्ही जमिनीवर चालणारे कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून <clears throat> आज चार चार वेळेला लोकांनी जे काही निवडून दिलेलं आहे ते असं उगाच दिलेलं नाही आहे. आम्ही काम करतो ते बोलतो, जो काम करत नाही तो का बोलायची हिंमत आहे त्याची. परंतु टीका टिप्पणी करणार नाही ते विरोधक कसले, कारण त्यांना दुसरं काय आहे, त्यांनी जर काय कामच केलेले नसेल तर ते नेमकं काय करणार. आम्ही आज कोणावरती टीका टिप्पणी करणार नाही आहे. जे काय आमची कामाची पद्धत आहे ती तुम्हाला ह्या लोकांनी सगळ्यांनी सांगितले आहे, नितीननी मगाशी सांगून गेलेलं आहे. माझी कार्यकर्त्यांना एकच विनंती आहे की एक सुवर्ण संधी या महाडवासियांनी आपल्याला यावेळेला देण्याचं ठरवलेलं आहे. आपले नगराध्यक्ष आणि वीस नगरसेवक सगळेचे सगळे निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही पण घेतलेली आहे. त्याबरोबर तुम्ही तुमच्या वार्डातनं प्रत्येकातनं, मग एक नंबर वार्ड असेल, <clears throat> दोन नंबर असेल, तीन नंबर असेल, चार नंबर असेल, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, हे दहा प्रभागात आणि दहा प्रभागामध्ये वीस सदस्य आहेत आणि एक नगराध्यक्ष, असे हे एकवीसची आपली बॉडी आहे. आणि यांना सगळ्यांना तुम्ही निवडून द्यायचं आहे. तुम्ही निवडून देऊन जबाबदारी आम्ही घेतोय. हे नगराध्यक्ष झाले, नगरसेवक झाले, सभापती झाले, काही झाले, परंतु जबाबदारी आमची आहे. कारण शेवटी तुम्हाला उत्पन्न किती, नगरपालिकेला स्वफंड किती, या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातूनच करोडो रुपयांचा निधी हा आम्हाला द्यावाच लागतो, त्याला दुसरा पर्याय नाही आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही एकदा फक्त संधी द्या आणि त्या संधीचं सोनं कसं करायचं ती जबाबदारी आमची लागली. हे सदस्य राहतील, नगराध्यक्ष राहतील, त्यांची जबाबदारी ते पार पाडतील. परंतु महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जेवढा जास्तीत जास्त निधी, तसं आता पाहायला गेलं तर मग सांगितलं, पहिलं विजन आहे आमचं की माझ्या माता भगिनींना चांगलं स्वच्छ सुंदर पाणी, आणि ते काय एक तास येतं, अर्धा तास येतो, दीड तास येतो, नंतर उन्हाळ्यामध्ये परत अडचण निर्माण होते, ती होणार ना. आज मी मोहल्ल्यामध्ये गेलो होतो सुनील, त्यामध्ये मी पाहिलं की तिथं त्या बिचाऱ्याने त्या नळाचे पाईप मला दाखवले, गटारं दाखवली, सगळं दाखवलं. मी बोललो काळजी करू नका, ह्याची सगळी जबाबदारी आज घेऊन आलो आणि संपूर्ण मोहल्ला उलटापालटा करून आलोय. आणि त्यांनी सांगितले की भाभी बसतात ते बघ विचार, सगळ्यांनी शब्द दिला. त्यांना सांगितलं एकदा फक्त एक संधी द्या, आमची ताई एक उभी आहे आणि आमचा जमीर नागर आणि सुनील ह्या तिघांना, आणि त्यांनी ठरवून टाकलेलं बदल अटळ आहे. त्याबद्दल काळजी करायचं कारण जर मोहल्ल्यामध्ये बदल अटळ असेल तर मग आमच्या लोकांमध्ये का नसावा, आमची ही विनंती आहे. आम्ही <clears throat> चांगल्या स्वच्छ सगळ्या चरित्राची माणसं दिलेली आहेत तुम्हाला आणि त्याचबरोबर आम्ही काम करणारी मंडळी आहोत. आज जर तुम्ही पाहिलं, <clears throat> मी मगाशी नितीनने सगळं सांगून गेलं, विकासने सांगितलं, छोटी छोटी जी कामं आहेत ही लई महत्त्वाची असतात. आता ह्याच्यामध्ये ही काही कामं जवळजवळ इथली नऊ दहा कामं दिलेली आहेत, आपण केलेली आहेत, ती काही करतोय आणि तुमच्याही वार्डमध्ये. परंतु माझी एक विनंती आहे मंडळी, विरोधक आम्हाला हिनवतायत, जनतेला सांगतायत, पत्रकारांना सांगतायत की बोलले आम्हाला विकास कुठे दिसत नाही. <clears throat> आता आम्ही वेडवाकडं बोललो का त्यांना झोमतं, पण झोंबायला पण पाहिजे, तेव्हा कळणार कसं आहे. असं ते तिकडे चालले. म्हणजे आज पहिलं सांगतो, ही जी काय कामं आहेत त्यांनी खरोखर एकदा येऊन शिवाजी महाराजांच्या चौकात आमना सामना करून दाखवावा. शक्तितुऱ्याचा नाच बघूया आपण <clears throat> कोण जिंकतो आणि कोण हारतो ते. आम्ही केलं ते बोलतो, आम्ही करणार आहे ते बोलू, आम्ही चुकीचं काय बोलणार नाही आहे. आणि म्हणून आज तुम्हाला आमची विनंती आहे की आमच्या या <clears throat> दोन्ही वार्डमधले एक नंबर वार्ड आणि चार नंबर वार्ड हा तुम्हाला लागून वार्ड आलेले आहेत. तिकडं तीन नंबर वार्ड, वरच्या साईडला दोन नंबर वार्ड, ही सगळी जवळची असणारी मंडळी तुम्हाला माझी नम्रतेची विनंती आहे, दोन तारखेला कुठेही कोणी न जाता न चुकता जे काय आपले नाते गोते सोयरे संबंध मित्रमंडळी पाहुणे जे काय पुणा ठाणा मुंबई अदरवाईज कुठं असतील त्यांना बोलवायचं आहे. त्यांना फक्त एकच सांगायचं आहे, पाच वर्षातून एकदा एकदा आम्हाला दिलं मत, आता आमच्या या उमेदवारांना नगराध्यक्ष पदाच्या आणि नगरसेवक पदाच्या ह्यांना एक एक मत आपलं द्यायचं आहे. एका माणसाला तीन मतं टाकण्याचा अधिकार आहे, लक्षात ठेवा. <clears throat> आता बोलेल शेटने एकच मत मागितलं आहे, तर एक सुनील कविस्करांना हे कंपल्सरी आलं दहाच्या दहा वार्डमध्ये. आणि मग ज्या वार्डामध्ये जे उमेदवार आहेत ते मग कोण महिला असतील, कोण पुरुष असेल, कोण ओबीसी असतील, इतर काय जाती समाजाचे असतील, त्या दोन कंपल्सरी खालची मतं आणि वरती कविस्कर. तर अशा प्रकारे एका माणसाला एका व्यक्तीला तीन, आणि आपली एकच निशाणी आहे, त्यांच्या सेलवेल निशाणी आहेत, आपली एकच निशाणी आहे आणि ती पण प्रभू रामचंद्र रायाचं धनुष्यबाण पवित्र. आणि त्या धनुष्यबाणाच्या समोरचं फक्त बटन दाबायचं, काही कुठं शोधत बसायचं नाही आहे. फक्त वरून खाली नजर फिरवायची आहे, धनुष्यबाण कुठं आहे दाब बटन, धनुष्यबाण कुठं आहे दाब बटन, धनुष्यबाण कुठं आहे दाब बटन. तीन बटणं दाबल्याशिवाय तिथनं हलायचं नाही आहे. माझी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्या मंडळींना, जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना पण आमची विनंती आहे, हीच ती वेळ आहे आणि ह्या वेळेमध्ये जे तुम्ही आमच्या उमेदवारांच्या संघटनेच्या पाठीमागे जे ठाम उभे राहतील त्यांचाच पुढे विचार केला जाईल, हा पण माझा शब्द आहे. आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, एखाद्याला थोडीशी नाराजी असते, कुरबुर असते, पण ती ही वेळ नाही आहे. काही लोकांनी मगाशी सांगितलं, पिंटी असेल, आमचा, अ, मयूर आहे, जोशी आहे, सगळेच, परंतु त्यांनी सांगितलं आणि जोशीने तर परवा स्पष्ट सांगून टाकलं, बोले सेठ काळजी करायचं कारण नाही आहे, आता आमची जबाबदारी आहे, तुम्ही उमेदवार दिलेत ना, जबाबदारी आमची आहे. आणि आम्ही त्यांना म्हणजे पहिले तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या लोकांना बरोबर घेतलं, त्यांच्यावर मिटिंग केली, त्यांना सांगितलं दरवेळेला तीन उमेदवार देतो तो ह्यावेळेला तुम्हाला पाच उमेदवार देतो, असं आम्ही स्पष्ट केलं. आणि त्याच्यापरी एक उपनगराध्यक्षपद देतो, नगर अध्यक्षपद आपला राहील, उपनगर तुम्हाला देतो. मिटिंग झाली, परंतु त्यांच्या काही वेगळी चक्र फिरलीत, हरकत नाही आहे, त्यांची चक्र चक्र फिरले असली तरी आता आमची चक्र काय फिरतायत ते मग दोन तारखेला पाहूया. आणि तीन तारखेला विजयी मिरवणुकीला आपण सगळ्यांनी शिवाजी महाराज चौकामध्ये हजर राहावं अशी मी विनंती करतो आणि माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.